श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार, मी आहे भाग्या आणि आपण पाहत आहात B B M news network. सह्याद्रीच्या कुशीत पुन्हा घुमणार हिंदवी स्वराज्याचा जयघोष. धारातीर्थ गडकोट मोहीम दोन हजार सव्वीस साठी रणशिंग फुंकले. धारातीर्थ गडकोट मोहिमेसाठी जत तालुक्यातून मोठ्या प्रमाणात धारकरी रवाना. जय भवानी जय शिवानीच्या घोषात वातावरण दुमदुमले. सविस्तर एकत्रित बातमी. सह्याद्रीच्या कडेकपारींमध्ये पुन्हा एकदा हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजीचा जयघोष घुमणार असून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने आयोजित धारातीर्थ गडकोट मोहीम दोन हजार सव्वीस येत्या तेवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत भव्य स्वरूपात पार पडणार आहे. ही मोहीम शिवकालीन धैर्य, शौर्य, राष्ट्रभक्ती आणि गडसंवर्धनाचा महायज्ञ असल्याची भावना आयोजकांनी व्यक्त केली. ही ऐतिहासिक मोहीम श्री लोहगड ते श्री भिवगड म्हणजेच भीमगड या मार्गावर पार पडणार असून ती श्री एकवीरा देवी व श्री राजमाची मार्गे होणार आहे. लोहगडाची अभेद्य तटबंदी, एकवीरा देवीचे दर्शन, राजमाचीचा निसर्गरम्य आणि राकट विस्तार आणि अखेरीस भीवगडावर मोहिमेची सांगता. हा प्रवास केवळ चालण्याचा नसून छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मृतींना अभिवादन करणारा आहे. दरम्यान या मोहिमेसाठी जत तालुक्यातून मोठ्या प्रमाणात धारकरी रवाना झाले आहेत. जत शहर व तालुक्यातील शिवभक्त धारकऱ्यांनी वाहनांचे पूजन करून भगवा ध्वज फडकावत आणि जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांमध्ये मोहिमेला प्रारंभ केला. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जत शहर शाखा आणि जत विभागाच्या वतीने या मोहिमेचे नियोजन करण्यात आले असून जत शहर अध्यक्ष संग्राम पवार यांच्या नेतृत्वाखाली धारकरी मोठ्या संख्येने सहभागी झालेत. या मोहिमेत संग्राम पवार, अमोल चव्हाण, योगेश शिंदे, अवधूत शिंदे, अमोल खंडागळे, मधु सावंत, किरण जाधव, बाजू गणेश आलदर, सुनील चव्हाण, अनिल पाटील, सचिन मासाय, Raju Mane sir, Chavan major यांच्यासह जत तालुक्यातील अनेक शिवभक्त धारकरी सहभागी झाले आहेत. तसेच शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या जत विभागातील धारकरी मोठ्या प्रमाणात या मोहिमेत सहभागी झाल्याचे चित्र दिसून येत आहे. या मोहिमेचा मुख्य उद्देश केवळ गडदर्शन नसून गडसंवर्धन आणि स्वच्छता हाच आहे. त्यामुळे प्रत्येक धारकऱ्याला कोळसा, नारळ, केसर, शेंडी आणि पोतं सोबत आणणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. किल्ल्यांच्या भिंतीवरील विद्रूप नावं पुसणे, हट्टी डाग स्वच्छ करणे आणि प्लास्टिक व अन्य कचरा गोळा करणे ही जबाबदारी प्रत्येक शिवभक्त धारकऱ्याची असल्याचे आयोजकांनी स्पष्ट केले. सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी गडकोटांच्या सानिध्यात राष्ट्रध्वज आणि भगवा ध्वज एकत्र फडकताना पाहण्याचा ऐतिहासिक क्षण अनुभवता येणार आहे. स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्या मावळ्यांचे स्मरण आणि स्वतंत्र भारताचा अभिमान या दोहोंचा संगम या मोहिमेतून दिसून येत आहे. एकूणच धारातीर्थ गडकोट मोहीम दोन हजार सव्वीस ही केवळ एक मोहीम नसून ती शिवभक्ती, राष्ट्रभक्ती आणि गडसंवर्धनाचा दृढ संकल्प आहे. जत तालुक्यातून मोठ्या संख्येने धारकरी सहभागी झाल्याने या मोहिमेचा उत्साह अधिकच वाढलेला असून सह्याद्रीच्या कुशीत पुन्हा एकदा हिंदवी स्वराज्याचा जयघोष दुमदुमणार हे निश्चित आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.